आमदार डॉक्टर राहुल पाटील व भाजपाचे आनंद भरोसे यांच्यात शाब्दिक चकमक झाली. अयोध्येतील श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्यानिमित्त parbhani शहरात भव्य रॅली व महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. या दरम्यान आमदार डॉक्टर राहुल पाटील व भाजपाचे आनंद भरोसे यांच्यात शाब्दिक चकमक झाली. डॉक्टर राहुल पाटील व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार आहेत, तर आनंद भरोसे हे भाजपाचे पदाधिकारी आहेत. अयोध्येतील श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्यानिमित्त भव्य रॅली व महाआरतीमध्ये हा प्रकार घडला. दोघांबरोबर त्यांचे कार्यकर्ते देखील आमनेसामने आले होते. त्यामुळे parbhani शहरातील शिवाजी चौकात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.